नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. मी तुमच्या दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज आपण आलो आहे चोपडा बैल बाजार. रविवारच्या 23 फेब्रुवारी रोजीच्या मी तुम्हाला माळवी बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या चोपडा बैल बाजारमध्ये शेतकरी मित्रांनो, माळवी, शेरा, सुरती, लेंडी, गावठी व इत्यादी सर्व प्रकारच्या बैलजोड्या वगैरे येत असतात. जास्त करून तर माळवी बैल बाजार माळवी जातीच्या बैलजोड्या आणि गावठी जातीच्या बैलजोड्या जास्त करून येत असतात. तर ज्यांना कुणाला जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन म्हणजे बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. व बाजार वगैरेचा टाईम असतो शेतकरी मित्रांनो, 8 वाजेपासून तर दुपारी 2 वाजेपर्यंत एकदम चांगला बाजार चालतो. तर तुम्ही बाजार वगैरे पाहू शकता शेतकरी मित्रांनो. तर जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बाजार वगैरे पाहू शकता. चोपडा बैल बाजार या ठिकाणाचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. आपला लाईव्ह चालू आहे व्हिडिओ. बैलजोडी आपण आता चांगला बाजार भरायला आहे, म्हणजे सुरुवात वगैरे झालेली आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला मी आपल्या दोस्त यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून म्हणजे सौदेबाजीचा पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बैलजोड्या वगैरे पाहू शकता. क्या सिंगल बैलाचा व्यवहार वगैरे चालू आहे. मी तुम्हाला व्यवहार वगैरेचा पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता शेतकरी मित्रांनो. कितीला मांग झाली भाऊ?
23,000ला.
23,000 मांग झाली का? अपेक्षा कितीपर्यंत आहे तुमची द्यायची?
आपली 32 पर्यंत.
32 पर्यंत का? नाव सांगा बरं तुमचं.
निलेश पाटील.
निलेश पाटील. गाव?
मनुदेवी आळगाव.
हा, मनुदेवी आळगाव असं आहे का भाऊ?
मनुदेवी आळगाव.
मोबाईल नंबर सांगू शकता का तुमचा?
हो.
मोबाईल नंबर सांगा बरं का.
8459510822.
असं आहे का? चालू आहे आपला व्यवहार. हा व्यवहारच्या शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, सिंगल गोराचे व्यवहार वगैरे चालू आहे. तर तुम्ही व्यवहार वगैरे पाहू शकता. बाजार वगैरे पण एकदम चांगला कंडिशनमध्ये भरून गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की समाधान भाऊ धनगर यांच्या बैलजोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे. लाईव्ह वगैरे बघू शकता तुम्ही.
जे काय काय होतो बी राहू दे.
चालू आहे का व्यवहार? बघू शकता शेतकरी मित्रांनो, समाधान भाऊ धनगर वरतीचे त्यांच्या बैलजोडीच्या वगैरे व्यवहार वगैरे चालू आहे. मी तुम्हाला व्यवहार बाजीचा पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
शर्यत नाही, त्या बैल मचेल त्या ठोक्यात बोला. मग येतास त्या बैल का वाहता गल्ली वा? गाडा नाव का त्याच नावावर गाणा म्हणजे तो गम ना.
का? एक जोडी इराणी, ही जोडी इराणी त्यान मुळे आम्ही थांबेल. पाच वरीस वांधा नाही. हा, बैल गावरान आहेत. पाडी मा काय कोल्ला कशी वाटली काही काय नाही आता पोकाते तसंच आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, बैलजोडीचा सौदा वगैरे चालू आहे.
आपल्याला बैल आठ मग आठ मग बैल बट ना घर या बैल मागा आता हे वेट मी दाखवते ते आठ गावठी गावठी डोरे बोलते.
बरं, मी त्यातले बी लईन लगेच देत ना पोत लई म्हणतो म्हणतो.
तुले म्हणतील हे राहत आज.
काल तुला पण दम तिथल्या.
जी.
थोडी बी कडशी.
चालू आहे समाधान भाऊ व्यवहार? समाधान भाऊ, व्यवहार चालू आहे का?
हा, चालू आहे.
असं आहे का? मागताय का?
हा.
मागताय का?
हो, मागताय.
कितीपर्यंत मागताय समाधान भाऊ?
त्याला 36 ला मागताय.
36ला मागताय का? अपेक्षा कितीपर्यंत आहे तरी पण आपले?
45.
45पर्यंत का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, समाधान भाऊ धनगर वरती विष्णापूरचे व्यापारी आहे. ही बैलजोडीचा सौदा वगैरे चालू आहे. बघू शकता तुम्ही, 45 त्यांची अपेक्षा आहे घेण्याची. बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, दोस्त यूट्यूब चॅनल777च्या माध्यमातून तुम्ही एकदम व्यवहारबाजीचा पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला मी. त्यांची व्यवहारबाजी म्हणजे थांबलेली आहे, ते वेट करता की कोणी येत आहे म्हणे, तर त्या हिशोबाने मी तुम्हाला म्हणजे बैलजोड्यांच्या चांगल्या माळवी बैलजोडींचा पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल777च्या माध्यमातून. तुम्ही बघू शकता ही जोडी पण किती एकच नंबर क्वालिटीची शेतकरी मित्रांनो. हिची माहितगिरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारून की काय किंमत आहे काय नाही.
70,000.
काय किंमत आहे भाऊ जोडीची?
70,000.
70,000 का? दाताला कशी आहे?
चांगला घ्या.
दाताला पूर्ण आहे का? दाखवा बरं दात वगैरे.
तर जाऊ दे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, दात वगैरे बैलजोडीच्या. करदात आहे का?
हा.
बरोबर. कामाला सर्व ओके का? म्हणजे सर्व चालते म्हणजे कामाला?
हो. अरे उभडे आकले उभाडी.
गाडा वखर एकदम पूर्ण क्लिअर असं आहे का?
अरे उभाडे आकला बरं डायरेक्ट.
मारक्या बसण्याचे सर्व मालक तुम्ही का?
हो.
किती जोड्या उतरले भाऊ तुमच्या?
एकी जोडी भाऊ.
एकही जोडी आहे का? असं आहे का? नाव सांगा बरं.
लखन पारधी.
लखन पारधी. Mobile number? शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बैल जोडी वगैरे बघू शकता, एकदम चांगला क्वालिटीची आहे. 70,000 रुपयाला ही जोडी सांगता येते दादा, ते करदात जोडी आहे. माळवीन भाऊ?
हा, मावी.
हां, माळवी आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो. असं शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की म्हटलं कसं आहे, काही शेतकऱ्यांकडे मोबाईल वगैरे नसतो, त्या हिशोबाने या दादांकडे मोबाईल वगैरे तर नाही आहे, पण तुम्ही बघू शकता की जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बाजार वगैरे पाहू शकता की खूप एकदम मोठ्या कंडिशनमध्ये भरून गेलेला आहे. दोस्त यूट्यूब चॅनल777च्या माध्यमातून आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. तुम्हाला मी बैलजोडींचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड वगैरे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कारण की जोड पण चांगली, एकदम हाईटला पण चांगली, मोठा जातीची जोडी दिसते. या बैलजोडीची पूर्ण माहिती आपण त्याच्या जोडी मालकाला विचारू. क्या कीमत लगी भैया जोड़ी की?
क्या कीमत लगाई जोड़ी की?
1,10,000.
हाँ?
1,10,000.
1,10,000 क्या? ऐसा है क्या? कम ज़्यादा होगा कि नहीं व्यवहार में?
हाँ, वही है.
हो जाएगा ना? काम को चालू है क्या एकदम सब काम को?
हाँ, सब काम.
ऐसा क्या? दांत को कैसी है?
दांत को बराबर हो जाले हो.
दांत को पूरा हो जाएगा क्या? ऐसा है क्या? सब काम मतलब गाड़ा वक्कर एकदम फुल चालू है, मार क्या बाज नहीं के सब मालक तुम.
हाँ, गाड़ा वखर.
1,10,000 बोलने के.
हाँ.
कोई तुमको व्यवहार में कम ज़्यादा करने को बोलेगा तो हो जाएगा ना?
हाँ, हो जाएगा.
शेतकरी आएगा तो.
हाँ.
आप शेतकरी हो क्या व्यापारी हो?
शेतकरी.
शेतकरी है क्या? घर की जोड़ी क्या मतलब तुम्हारी?
हाँ, घर की जोड़ी.
कितने जोड़े लाए तुम इस बार?
हम दो जोड़े लाए.
दो जोड्या लायले क्या? ऐसा है क्या? बघू शकता शेतकरी मित्रांनो. नाव सांगू, नाव बताओ, नाम बताओ आपका.
मायला.
हाँ?
मायला.
मायला बारेला. मोबाईल नंबर है क्या?
मोबाईल नहीं.
मोबाईल नाही आहे क्या? तसंच शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपला चॅनलच्या माध्यमातून दादांकडे कसं आहे, मोबाईल वगैरे नाही आहे. 1,10,000 किंमत सांगायची बैलजोडीची. जर ज्यांना कुणाला म्हणजे शेतकऱ्यांना खरेदी करायची असेल तर एक वेळेस चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तसं मग कसं आहे, ज्यांना म्हणजे बैलजोडी वगैरे आता स्वस्तमध्ये पण भेटते. तसंच शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे कसं आहे, मोबाईल वगैरे नसतो, त्यामुळे आपण मोबाईल नंबर काही जास्त घेतलेला नाही आहे. मी तुम्हाला म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोड बैलजोड्या वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ज्या शेतकऱ्यांकडे मोबाईल नंबर वगैरे असेल तर मी त्यांना म्हणजे मोबाईल नंबर घेऊन जाऊन तुम्हाला मोबाईल नंबर देऊ शकतो. तर तसं आपण ही माळवी बैलजोडीची पण माहिती विचारू आपल्या चॅनलच्या माध्यमातून. राम राम भैया, क्या कीमत लगाई बैलजोडी की? 1,10,000 क्या? शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आदिवासी भागातील शेतकरी आहे. 1,10,000 किंमत सांगताय बैलजोडीची. तर मोबाईल नंबर आहे क्या आपका? मोबाईल नंबर नाही क्या? बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर वगैरे तर नाही आहे. तसंच म्हणजे 1,10,000 किंमत सांगायची आहे. ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार, कृषी उत्पन्न बाजार चोपडा या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तर तसं म्हणजे आपण नागोर जातीच्या आपण बैलजोडीच्या आपण व्हिडिओ दाखवणार तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगला क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. राम राम भाऊ, काय किंमत लावली भाऊ बैलजोडीची?
65,000.
हां?
65.
65,000 का? असं आहे का? कुठला जातीची बैलजोडी आहे?
सावटळा. नागोर जातीची.
नागोर जातीची का? सर्व कामाला एकदम ओके चालू आहे का? गाडा वक्कर एकदम क्लिअर.
सर्व क्लिअर.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, सर्व गॅरंटी आहे.
सर्व गॅरंटी.
व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे का? किती जोड्या उतरल्या आपल्या?
चार.
चार जोड्या आहे का? बाकी कुठे आहे दोन?
तिकडे दोन आहे, इकडे दोन आहे.
असं आहे का? शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की त्यांच्याकडे म्हणजे चार बैलजोड्या उतरलेल्या आहे. ही बैलजोडीची किंमत आहे नागोर जातीची 65,000 रुपये किंमत आहे. तर हिच्यात व्यवहारमध्ये काही कमी होईल का नाही दादा?
होऊन जाईन 5-7 हजार.
5-7 हजार रुपये होऊन जाईल. म्हणजे नागोर जातीची बैलजोडी आहे. सर्व कामाला एकदम ओके आहे, म्हणजे गाडा वक्कर नागर सगळं क्लिअर आहे. म्हणजे दात दाखवू शकता का तुम्ही?
हो, चार चार दात.
हो, दात दाखवा ना. चार चार जात नागोर जातीचे गोरे आहे म्हणजे शेतकरी मित्रांनो.
बरोबर, चार दात आहे. तो पण चार दात आहे का?
तो पण चार दात.
बघू शकता शेतकरी मित्रांनो. नाव सांगा बरं दादा तुमचं.
बाप्पू पाटील.
मक्कू पाटील.
सौखेडा.
सौखेडाचे आहे का? मोबाईल नंबर द्या बरं का.
9309.
9309.
59.
59.
8123.
8123. मक्कू पाटील.
बाप्पू पाटील.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही सिंगल बैल तुमच्याच आहे का तो पण नागोर जातीच्या? असं का? दादा, याची काय किंमत लावली मग?
त्याची 27,000.
27,000ला का? याच्यात पण व्यवहारमध्ये होईल का नाही काही कमी जास्त?
होईल, 1000, 2000.
1000, 2000 होईल म्हणजे. तर दादा, या दाताला कसा आहे तो पण सिंगल बैल?
करदात आहे.
करदात आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, दाताला करदात आहे बैल वगैरे. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगला जाती, चांगला क्वालिटीचा बैल दिसतोय एकदम. खालून मी तुम्हाला पूर्ण म्हणजे बैल वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता तुम्ही, बैल पण चांगला आहे. 27,000 रुपये किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त 100% होईल. मक्कू पाटील आहे, व्यापारी आहे, त्यांच्याकडे हमेशा म्हणजे बैलजोड्या वगैरे असतात. त्यांचा मोबाईल नंबर मी आपला डिस्क्रिप्शनला दिलेला आहे. ज्यांना कोणाला म्हणजे बैलजोड्या वगैरे खरेदी करायची असतील तर त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करावा. ती पण आपली आहे का भाऊ? कुठली जाती आहे, कुठली? तिकडे आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तसंच शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की मी तुम्हाला म्हणजे बाकी बऱ्याचशा जोड्यांची माहिती देणार आहे. तर तसं आपण या शेतकऱ्यांना आपण विचारू यांच्या या बैलजोडीची किंमत काय आहे. नमस्कार दादा, काय किंमत लावली दादा बैलजोडीची आपली? या बैलजोडीची काय किंमत लावली आहे? 50,000 का? जात कुठली दादा ही? जात कुठली हिची? नाही, जात जात गावठी वाटते ती. गावठी दिसते. बघू शकता शेतकरी मित्रांनो, गावठी जातीची बैलजोडी आहे. 50,000 का दादा? कामाला चालू आहे का सर्व? गाडा वखर एकदम क्लिअर चालू आहे. असं आहे. 50,000 सांगायची किंमत आहे शेतकरी मित्रांनो. व्यवहारमध्ये होईल का नाही काही कमी जास्त? व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का नाही? होऊन जाईल का? दादा, नाव सांगा बरं तुमचं.
विठ्ठल पंढरीनाथ महाजन.
विठ्ठल पंडूराम महाजन. मोबाईल नंबर आहे का दादा तुमच्याकडे? बघू शकता शेतकरी मित्रांनो, 50,000 रुपये किंमत आहे. ज्यांना कुणाला म्हणजे खरेदी वगैरे करायची असेल तर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या बैलजोडीला आलेला आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण चांगली आहे, एकदम कमी रेटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा जोड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेले आहे. तर बैलजोड्या मी दाखवल्या मित्रांनो तुम्हाला. तर बैलजोड्या वगैरे ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही म्हणजे बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल 777च्या व्हिडिओ ज्यांना कोणाला जर आवडला असेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर चला मग, जय खानदेश शेतकरी मित्रांनो.